पाणीदार मोती. जुन्या बालभारतीच्या आठवणीतील हा पाठ आज आपण बघणार आहोत. माळरानावर गुरे चरत होती. मेंढ्यांचा कळपही चरत चरत फिरत होता. गुराखी आणि मेंढपाळ गप्पा मारीत उभे होते. इतक्यात एकजण ओरडला, पळा रे पळा, ते बघा धुळीचे लोट, लष्कर आलं, पळा, गुरे ढोरे बाजूला घ्या, मेंढ्या पळवा, चला चला. ती आरोळी ऐकताच सारी गडबड उडाली. सर्वांनी आपापली गुरे ढोरे आणि मेंढरे बाजूला नेली. भीतीने सारे दडून बसले. एक मेंढपाळ मुलगा मात्र लपला नाही. तो काठी सावरून तेथेच उभा राहिला. मल्ल्या, मल्ल्या, अरे मल्ल्या, तिथं नको उभा राहूस, लष्कर जवळ आलंय बघ, घोड्यांच्या टापाखाली चेंगरून मरशील. अशा आरोळ्या बाकीच्यांनी दिल्या, पण मल्ल्या बाजूला हटला नाही. पाय रोवून तो तेथेच उभा राहिला. मल्ल्या रागाने लालभडक झाला होता. त्याचे ओठ थरथरत होते. लष्कर जवळ येताच त्याने हातात एक भले मोठे ढेकूळ घेतले. घोडेस्वार अगदी जवळ आले. डोक्याला लाल मुंडासे, हातात भाला, कमरेला तलवार आणि पाठीला ढाल अशा थाटात ते स्वार दौडत येत होते. ते पेशव्यांचे सैनिक होते. आघाडीचा स्वार गोरापान होता. तो अंगाने भरदार होता. त्याच्या डोक्यावर मोत्यांचा शिरपेच होता. त्याचा पांढरा शुभ्र ऐटदार घोडा जवळ येताच मल्ल्याने नेम धरला आणि हातातील ढेकूळ त्या स्वाराच्या रोखाने जोरात फेकून मारले. अचानक ढेकूळ अंगावर येताच तो स्वार चमकला. त्याने आपला घोडा तिथल्या तिथेच उभा केला. रागाने त्या मुलाकडे पाहून विचारले, कोण रे तू? नाव काय तुझं? त्या स्वाराच्या दरडावण्याला मल्ल्या मुळीच भ्याला नाही. किंचितही न डगमगता तो म्हणाला, मला मल्ल्या म्हणतात. मुलाची ही धिटाई पाहून त्या स्वाराला मोठे नवल वाटले. कौतुकाने तो स्वार त्याच्याकडे पाहतच राहिला. त्याने पुन्हा दरडावून विचारले, तू ढेकूळ का मारलास? न भीता मल्ल्या म्हणाला, मारणार म्हणजे? तुम्ही सैनिक लोक आमच्या शेतातून जाता, बेधडक पिके तुडवता, पिकाची नासाडी करता, मग का मारू नये ढेकूळ तुम्हाला? मल्ल्याचे हे उत्तर, त्याचा बाणेदारपणा आणि त्याची धिटाई या सगळ्यांची त्या स्वारावर चांगलीच छाप पडली. तो स्वार कोणी साधा स्वार नव्हता. तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष बाजीराव पेशवेच होते. त्या मुलाला चांगले निहाळून ते पुढे निघून गेले. त्या रात्री त्या सैन्याचा मुक्काम त्याच गावी पडला. दुसऱ्या दिवशी सकाळीच मल्ल्याच्या घरी पेशव्याचे बोलावणे आले. प्रत्यक्ष पेशव्यांचेच बोलावणे आले म्हणून त्याचा मामाही त्याच्याबरोबर गेला. मल्ल्याने कालचा शेतात घडलेला प्रकार आपल्या मामाला वाटेत सांगितला. त्याचा मामा तर अगदी गंगावून गेला. दोघेही पेशव्यांच्या तंबूत गेले. बाजीराव पेशव्यांपुढे मल्ल्याचा मामा अत्यंत अजिजीने म्हणाला, सरकार, गुन्हा माफ करा, लेकरू आहे, त्याला आईबाप नाहीत, मीच सांभाळ करतो.
कुठला राहणारा हा मुलगा, असे बाजीरावांनी विचारले. तेव्हा मामा म्हणाला, हा होळचा राहणार. ठीक आहे, पोर मोठा तेज आहे, याला आता आम्ही सांभाळणार. काय मल्हारी, येणार ना आमच्या सैन्यात, असे बाजीराव पेशव्यांनी विचारले. तेव्हा जी म्हणून त्याने पेशव्यांना लवून मुजरा केला. बाजीरावांनी त्याची पाठ थोपटली. हुजऱ्याने पोशाख आणला, तो मल्हारीस दिला. मामाचे डोळे ओलावले. बाजीराव पेशवे म्हणाले, आज आम्हाला खरा पाणीदार मोती सापडला. पुढे याच मल्ल्याचे मल्हारराव होळकर झाले. मित्रांनो, जुन्या आठवणीतील हा पाठ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा पाठ आणि इतरही पाठ आपल्या वर्गमित्रांबरोबर, बालमित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.